नमस्कार मंडळी, Soul Foods Indiaच्या ह्या पहिल्या पहिल्या व्हिडिओमध्ये जो गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आम्ही सुरू केलाय त्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आमच्याकडे मात्र शुक्रवारपासून तयारीला सुरुवात झालेली आहे. आम्रखंड, श्रीखंड, कडुनिंबाची पानं, साखरेच्या गाठी, काय विचारू नका. चला बघूया आतमध्ये काय काय तयारी केली ते. ही गुढी आम्ही तयार करून ठेवलेली होती. या साखरेच्या गाठी आम्ही इथे तयार केल्या आहेत. या आता 2-3 शिल्लक आहेत. परवा तेरवापासनं, मंगळवार बुधवारपासनं आमची किचनची टीम या साखरेच्या गाठी तयार करते. हे गुढी वस्त्र आम्ही भारतातनं मागवलेलं आहे. याला कालपर्यंत मी कडुनिंबाची पानं लावलेली होती, पण आमची ती सगळी आता सगळीच्या सगळी संपलेली दिसत आहेत. इथे विड्याची पानं आहेत, काही लोकांना पूजेसाठी लागतात म्हणून. खास पाडव्यासाठी हे चैत्र वैशाख आपले सगळे मराठी महिने असे वेगवेगळ्या प्रकारात. ह्युस्टनला आमची तांबुल्य क्रिएशन्स म्हणून एक मैत्रीण आहे. हे मॅग्नेट्स आहेत, ह्याच्यावरती आता नमस्ते शारदे देवी लिहिलेलं आहे. विठोबा आहे, हे पण मॅग्नेट आहे. ही अशी पैठणीची गुढी वस्त्र आम्ही आणलेली आहेत. आता शेवटचं शिल्लक राहिलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्याकडे गुढीपाडव्याला आम्ही काय काय बरं विकलं, आम्रखंड आणि श्रीखंड. इथे बरेच लोकांना नट्सची ॲलर्जी असते, त्याच्यामुळे आम्ही कुठल्याही आमच्या गोड पदार्थामध्ये विचारल्याशिवाय अजिबात नट्स घालत नाही. अल्फान्सो मँगो म्हणजे हापूस आमरस वापरूनच आमचे आंब्याचे पदार्थ बनवतो. जी ऑलरेडी ऑर्डर आहे, नाहीतर we are already out of stock. Jalebi पण आज सकाळीच मला आता सांगितलं विकली गेलेली आहे. जिलबी, श्रीखंड, गुलाबजाम, आम्रखंड आणि काल पुरणपोळ्या पण होत्या. मंडळी, अमेरिकन भाऊचा व्हिडिओ बघून तुम्ही आम्हाला जो अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याच्याकरता खूप खूप धन्यवाद. काही जणांना माहिती नसेल की मी कोणत्या व्हिडिओबद्दल बोलतेय, तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही व्हिडिओबद्दल नक्की सांगू. तर अमेरिकन भाऊ, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमच्याचपासून प्रेरणा घेऊन गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती Soul Foods Indiaचा हा पहिला पहिला शॉर्ट व्हिडिओ. नमस्कार.